अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणासाठी एक खास एंजल नंबर सांगणार आहे. खरं तर आपल्यापैकी 80% लोकांना एकच मानसिक त्रास असतो, ते म्हणजे पती पत्नीचं पटत नाही, ताई माझं आणि भावाचं पटत नाही, ताई आमचं बहिणी बहिणींचं पटत नाही, घरात सतत वाद. खूप म्हणजे जेवढ्या कमेंट्स असतात त्यापैकी 80% कमेंट्स ह्याच असतात की ताई आमच्या घरात एकोपा नाही आहे. आज 4 वर्ष झाली माझे पती मला सोडून आहेत, आज 4 वर्ष झाली माझी पत्नी माझ्यापासून लांब आहे. बघा, प्रत्येकाला वाटतं की आयुष्यात आपला हक्काचा व्यक्ती किंवा आपला हक्काचा माणूस हा आपल्या जवळ असावा किंवा आपल्या सोबत असावा. बऱ्याच वेळा असं होतं की त्याच हक्काच्या माणसासोबत भांडणं होतात, ज्याला आपण आपले मानतो ना, तीच लोकं पुढे जाऊन आपले शत्रू बनतात. आपल्याला खूप वाटतं की त्या व्यक्तीने पुन्हा पहिल्यासारखं व्हावं, पुन्हा पुन्हा पहिल्यासारखं आपलं रिलेशन व्हावं, पण बऱ्याच वेळा असं होत नाही. नातं लांब जातं, ते तुटत जातं. आपण जितकं जास्त ते जवळ आणण्याचा प्रयत्न करतो तितकं जास्त ते तुटायला लागतं. बघा, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो एंजल नंबर मी तुम्हाला सांगणार आहे, ह्या एंजल नंबरचा जर तुम्ही योग्य पद्धतीने वापर केला, ह्या एंजल नंबर तुम्ही व्यवस्थित वापरलात तर तुमच्या आयुष्यात तुमचे जे शत्रू झाले होते ते पुन्हा तुमचे मित्र बनतील. तुमच्या आयुष्यात तुमच्यापासून लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. बघा, या उपायाने किंवा या नंबरने तुमचे पती तुमच्या जवळ येतील. तुमची जर पत्नी तुमच्यापासून दुरावलेली असेल, तुमचं अगदी डिवोर्सपर्यंत जरी झालं असेल ना, तरी या उपायाने तुमच्यातील सगळे गैरसमज दूर होतील. या नंबरमध्ये इतकी पॉवर आहे की हा तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवेल. बघा, जसं पुरातन शास्त्र असतं, धार्मिक शास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, तसंच एक संख्याशास्त्र असतं. आणि या संख्याशास्त्रामध्ये काही एंजल नंबर असतात. या एंजल नंबरचा जर आपण आपल्या आयुष्यात व्यवस्थित उपयोग केला, हे काही नंबर जर आपण आपल्या आयुष्यात व्यवस्थित वापरले तर पुढे त्याचा असंख्य पटीने लाभ होतो. न होणारी कामे व्हायला लागतात, बिघडलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. फक्त या उपायांमध्ये विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, विश्वासाने जर उपाय केला तर तो तुम्हाला 2 दिवसांतही फरक देईल. आणि जर अविश्वासाने उपाय केला किंवा मनात जर विश्वासच नसेल आणि तुम्ही उपाय केला तर 2 महिनेही खूप होतील.
ठीक आहे. आत्ता जो एंजल नंबर सांगणार आहे हा एंजल नंबर पैशांसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी, कर्जासाठी अशा कुठल्याही गोष्टीसाठी नाही आहे. तर हा नंबर फक्त आणि फक्त लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ येण्यासाठी आहे. आता काय एंजल नंबर आहे, कसा उपाय आहे, सगळं व्यवस्थित पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यासाठी एक हिरव्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. हिरवा पाठून आणि पुढून दोघांकडूनही हिरवा असणारा एक कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा किंवा निळ्या रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे. काळा घ्यायचा नाही, लक्षात ठेवा, निळा, पिवळा किंवा मग लाल तिघांपैकी कुठलाही चालेल आणि हिरव्या रंगाचा कागद. हा उपाय कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता. फक्त या उपायाची वेळ एकच असावी. आज दुपारी बसले, उद्या संध्याकाळी बसले, परवा रात्री बसणार, परवा पहाटे बसणार तर असं नाही चालणार. सिक्वेन्सनी एकाच टाइमात तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात अगोदर ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार असाल त्या दिवशी एक बसण्यासाठी आसन, घरात कुठल्याही जागी बसा, बसण्यासाठी फक्त एक आसन घ्यायचं आहे. समोर एक मेणबत्ती, एक कॅन्डल घ्यायची आहे. कॅन्डल जी आहे तीही हिरव्या किंवा लाल रंगाची असावी. बाजारामध्ये कुठेही तुम्हाला मॅजिक कॅन्डल भेटून जातील, रंगीबेरंगी कॅन्डल असतात, त्यातीलच एक कॅन्डल तुम्हाला घ्यायची, एक पॉकेटच आणून ठेवा. काय करायचं तर तुम्हाला त्या हिरव्या रंगाच्या कागदावरती आत्ता जो नंबर सांगते तो नंबर लिहायचा आहे. सगळ्यात अगोदर ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करायचे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे पुन्हा परत मिळवायचे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता हा हिरवा रंगाचा कागद आहे, याच्यावरती त्या व्यक्तीचं सगळ्यात अगोदर तुम्हाला नाव लिहायचे. नाव लिहून झालं की त्याच्यानंतर आता जो नंबर सांगते तो नंबर लिहायचा आहे. नंबर व्यवस्थित ऐका, मध्ये स्पेस नाही आहे, गॅप नाही, काहीच नाही, सरसगट नंबर आहे. नंबर आहे 77 7700 77 0018. बघा पुन्हा एकदा ऐका, 77 0018, 77 0018. पुन्हा एकदा ऐका, 770018. हा नंबर तुम्हाला त्या कागदावरती लिहायचा आहे. लिहून झाला की हा स्ट्रेट कागद पकडायचा, असा एकदम स्ट्रेट पकडायचा, डोळे बंद करायचे. जो पण व्यक्ती दुरावलेला आहे, जी पण व्यक्ती लांब गेलेली आहे, तुम्हाला पूर्ण ते चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे की ती व्यक्ती माझ्या जवळ आलेली किंवा तो व्यक्ती माझ्याकडे आकर्षित होत आहे, तो व्यक्ती आता पुन्हा माझ्या आयुष्यात परत आलेला आहे आणि आमचं सगळं आता चांगलं झालेलं आहे.
असं पूर्ण डोळ्यामध्ये ते चित्र आणायचं. त्याच्यानंतर हा जो नंबर आहे हा नंबर मोजून 51 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. सतत या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. समोर एक कॅन्डल लावायची आहे. त्याच्यानंतर हा कागद त्या कॅन्डलवरती जाळायचा आहे. कागद कॅन्डलवरती जाळायचा आहे आणि जाळत असताना तुमची ही इच्छा पूर्ण झालेली आहे असं मनात पुन्हा एकदा फील करायचं आहे. ठीक आहे. हा उपाय तुम्हाला सलग 41 दिवस करायचा आहे. मासिक धर्म, सूतक काळ काहीही असो, अजिबात वर्ज्य नाहीये. 41 दिवस खूप जास्त झाले. या उपायाचा 8 दिवसांच्या आत पुरेपूर लाभ व्हायला सुरुवात होईल. बघा, कुठलीच गोष्ट, कुठलीच वस्तू एका दिवसात कधीच रिझल्ट देत नाही. तुम्ही जर कुठले फेस पॅक घेतले, फेस प्रोडक्ट घेतले तर तुम्हाला 1 महिना तरी लाभ व्हायला लागतो. थोडासा फरक यायला, थोडासा अनुभव यायला कमीत कमी 8 दिवस तरी लागतात. एका दिवसात काहीच होत नाही. उपाय केला आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं की काही काही झालंच नाही तर घडणार नाही. सांगते, 8 दिवसात तुम्हाला फरक यायला लागेल, 7 ते 8 दिवसात. आणि 41 दिवसांच्या आत सगळं मार्गी लागेल. 41 दिवसांच्या आत सगळं मनासारखं घडेल. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती जवळ येईल. शत्रू जो असेल तोही तुमचा मित्र होईल. ठीक आहे. फक्त एकाच वेळात सकाळ तर सकाळ, दुपार तर दुपार, संध्याकाळ संध्याकाळ, रात्र तर रात्र, एकाच टायमामध्ये हा उपाय करायचा आहे. ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या त्या हिरव्या रंगाचा कागद, हिरव्या रंगाची कॅन्डल, लाल पिवळा किंवा लाल पिवळा किंवा निळ्या रंगाच्या शाईचा पेन आणि जो अंक सांगितलेला आहे तो, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर घ्यायच्या आहेत. बरोबर तो कागद त्यामध्ये जाळत असताना एक तुम्ही हे घेतली तरीही चालेल, एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये ही कॅन्डल ठेवली तरीही चालेल, म्हणजे जेणेकरून त्या कागदाचे जो काही त्या कागदाचे जे काही जाळल्यानंतर ते जे काही त्याची विभूती होईल ती पूर्ण त्या प्लेटमध्ये पडून जाईल. आता ही विभूती काय करायची किंवा याची जी राख होईल ती काय करायची, तर घराच्या पुढे एखादी कुंडी असेल, माती असेल, त्या मातीमध्ये दाबून टाकायची. ठीक आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. इच्छित मनोकामना अत्यंत साधा सोपा उपाय आहे. तुमच्या आयुष्यातील इच्छित व्यक्ती जे काही तुमच्यापासून दुरावलेले आहे त्या व्यक्तींना जवळ आणण्यासाठी हा अत्यंत अत्यंत महत्त्वाचा एंजल नंबर आहे. हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवेल. हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यात अस्थिर झालेल्या ग्रहांना स्थिर करेल. तुमच्या घरामध्ये कुठल्याही बाधा जे काही असेल नकारात्मक त्याला कुठेतरी कंट्रोलमध्ये करेल आणि तुमच्या मनासारखं सर्व काही घडवेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.